तर आज मी डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करते, कारण का आज गणपती बाप्पा येणार होते, त्याची भरपूर तयारी करायची होती. तर इथे मी मोदक तयार करून ठेवले होते, कारण का आम्हाला दोघांना सोबत जायचं होतं गणपती आणायला. सो मी अगोदरच करून ठेवले सकाळी आणि इथे आम्ही दोघे तयार झालो होतो आणि गणपतीचं decoration देखील तयार झालं होतं. इथे ताट वगैरे मी सजवून ठेवलं होतं, विडा वगैरे ठेवला, फक्त कलश ठेवायचं होतं. सो पाणी, नारळ आणि 5 फळे राहिले होते आमचे आणायचे. सो ते आणणार होतं येता येता गणपती आणताना. आणि इथे आम्ही वेट करत होतो यांच्या फ्रेंडचा, कारण का आम्हाला त्यांच्यासोबत जायचं होतं आणि त्यांनी बोलले होते की आम्ही लवकर येणार आहे, त्यामुळे आम्ही भरपूर लवकर आवरून बसलो, पण एवढा उशीर झाला की वेट करता करता आम्हाला आळस यायला लागला. तर ते finally आल्यानंतर आम्ही गणपती आणायला निघालो आणि इतक्या भारी भारी मूर्त्या होत्या तिथं, बऱ्याच मोठ्या, छोट्या, लहान असे सुंदर सुंदर प्रतिमा अशा मूर्त्या होत्या. सो finally आम्ही घरी घेऊन आलो आमची मूर्ती गणपती बाप्पाची. सो त्यांचं औक्षण वगैरे केलं आणि हे आमचं गणपतीचं आगमन हे दुसऱ्या वर्षीचं आहे. गेल्या वर्षी फर्स्ट टाईम आम्ही बसवला होता. सो यूट्यूब चालू न यूट्यूबचं चॅनल नव्हतं, सो तो यूट्यूबवरती हा फर्स्टच व्हिडिओ असेल आमचा. तर सो आमच्या बाप्पाचे आगमन झाले होते आणि त्यानंतर मग आम्ही आरती करायला घेतली.
कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम.
सो आमचे बाप्पा कसे वाटले आणि decoration देखील कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा मला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.